भारत ठरला जगज्जेता. महिला विश्वचषकावर कोरलं नाव. भारतीय महिला क्रिकेट संघानं रचला इतिहास. भारतीय महिला संघाचा 52 धावांनी दणदणीत विजय. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर क्रिकेट चाहत्यांचा उत्साह शिगेला. देशभरामध्ये जल्लोष, अनेक ठिकाणी फटाके फोडत तर ढोलताशे वाजवत फॅन्स थिरकले. चाहत्यांचा आनंद गगनात मावेना. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पंतप्रधान मोदींकडून ट्विट करत टीम इंडियाचं अभिनंदन. अमित शहा, सचिन तेंडुलकर यांच्यासारख्या दिग्गजांकडूनही कौतुकाचा वर्षाव. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर टीम इंडियावर बक्षिसांचाही पाऊस. बीसीसीआयकडून खेळाडू, प्रशिक्षक आणि सपोर्ट स्टाफसाठी 51 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. मुंबईमध्ये आज दोन पत्रकार परिषदांमधून शाब्दिक बाण सुटणार. महायुती विरोधकांच्या आरोपांची पोलखोल करणार तर काँग्रेसही महायुतीच्या दाव्यांची पोलखोल करणार. उद्धव ठाकरे यांची आज महत्वाची पत्रकार परिषद. मतदार यादीतील घोळाबाबत उद्धव ठाकरे आक्रमक भूमिकेत. मतदार यादीतील घोळ उघड करण्यासाठी पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना. Nashik च्या दिंडोरी आणि सिन्नर मतदारसंघातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढलेल्या उमेदवारांचा आज भाजपमध्ये प्रवेश. सुनीता चारोस्कर आणि उदय सांगळे कमळ हाती घेणार. स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. जवाहर साखर कारखान्याला येणारी 200हून अधिक ऊसाची वाहनं बेळगाव जिल्ह्यातील बेडकीहाळ सर्कल इथं रोखण्यात आली. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकात ऊस आंदोलन चिघळणार. Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज बैठक. कारखानदार, सर्व शेतकरी संघटना, जिल्हा प्रशासनाची चर्चा होणार. ऊस दराचा तोडगा निघणार का? जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष. संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी सुषमा अंधारे फलटण पोलिसांची भेट घेणार. पोलीस दबाव आणत असल्याचा आरोप, तर मार्डच्या डॉक्टरांनी घेतली अंबादास दानवेंची भेट. शरद पवार आणि सुप्रिया सुळे आज Beed दौऱ्यावर. Beed मध्ये संपदा मुंडेंच्या कुटुंबियांची भेट घेणार. कुटुंबियांशी संवाद साधत प्रकरणाच्या तपासाविषयी घेणार माहिती. डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणी शासकीय मेडिकल रुग्णालयाच्या मार्डच्या डॉक्टरांचं आंदोलन. Nagpur आतील रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यातील वाद शमल्यानंतर जैन बोर्डिंग आजपासून पुन्हा सुरू. धर्मादाय आयुक्तांकडून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द. विद्यार्थ्यांची गैरसोय आता टळणार. आजपासून कबूतरखान्यांसाठी जैन समुदायाच्या उपोषणाला सुरुवात होणार. जैन मुनी निलेश चंद्र यांच्या अध्यक्षतेखाली आझाद मैदानात आंदोलन. जैन मंदिर ते आझाद मैदान असा मोर्चा निघणार.
आजपासून केंद्राचं पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पाहणीबाबत जाग, मदतीबाबत अद्याप अनिश्चितताच. हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंत्राटदारांचं जुन्या थकबाकीमुळे काम बंद आंदोलन. अनेक कंत्राटदारांचे कोट्यवधी थकले, शासनाच्या तिजोरीत खडखडाट. जालन्यामध्ये चक्क पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी घडली घरफोडीची घटना. अज्ञात चोरट्यांनी घराचं लॉक तोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल केला लंपास. पोलिसाच्याच घरी चोरी झाल्यानं शहरात खळबळ.